नमस्कार. बघा मंडळी, आता महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशी आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांना आवडणारा हा सुंदरसा सोहळा दिवाळी आखाजी याप्रमाणे हा सण असतो. लाखो करोड भाविक भक्त वारकरी समस्त आपल्या लाडक्या पांडुरंगाच्या भेटीला जात असतात. माझ्यासोबत आहे खामखेडा या गावातील प्रतिष्ठित शेतकरी, नागरिक, कोणी राजकीय क्षेत्रात आहे, शैक्षणिक, सामाजिक सगळ्या क्षेत्रातले हे सगळे प्रतिष्ठित नागरिक आहे. ते चालले आहे आपल्या लाडक्या पांडुरंगाच्या भेटीला, म्हणजे पंढरपूरला आषाढी वारीसाठी. या सर्वांना खूप साऱ्या शुभकामना. आणि आपण सगळे आपल्या घरी दर्शन घेत असतो विठ्ठलाचं, आपण अनेक जण दर्शन घेत असतो, पण हे साक्षात पंढरपूरच्या पांडुरंगाला तिथे भेटण्यासाठी जात आहेत. या सगळ्यांना आपण शुभकामना देऊया. आणि बोला माझ्यासोबत, बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम, बोला पंढरीनाथ महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की
जय.